आहे. जातीपातीत महाराजांना आम्ही बंदिस्त करतोय. वतन वतनदारी होती, कुणीतरी जातीवरून गावचा पाटील असायचा, कुणीतरी जातीवरून गावचा देशमुख असायचा. शिवाजी महाराजांनी सगळी वतनं खालसा केली आणि सांगितलं पगार दिली जाईल, नोकरी करायची, पगारीवरती वतनदारी, पगारीवरती पाटीलकी, पदा पगारीवरती देशमुखी, पगारीवरती कुलकर्णी. आणि तुम्हाला मला सांगताना अभिमान वाटतोय, कुणाला माहित नसेल, महार जातीतल्या माणसाला गावच्या पाटीलकीचं वतन देणारा जगाच्या इतिहासातला पहिला राजा शिवाजी राजा आहे. महाराच्या माणसाला गावच्या पाटीलकीचं वतन शिवाजी महाराजांनी दिलं. हा सर्व धर्म समभाव आणि सगळ्या जातीपातीला एकत्र घेण्याची भूमिका माझ्या शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये होती. कित्येक मुस्लिम, ही मंगळवेढ्याची भूमी तर हिंदू मुस्लिम ऐक्यतेचं प्रतीक इथले सगळे तुमचा गैबी बाबा पीर असेल वा इथल्या सगळ्या संतांनी आम्हाला दाखवून दिलेला आहे. आणि तो संस्कार आणि तो विचार शिवाजी महाराजांनी पुढे नेलेला संत महंतांचा विचार लक्षपूर्वक ऐका. ज्यावेळी या देशाचा स्वातंत्र्याचा लढा उभा राहिला त्यावेळी त्या पंजाबच्या प्रांतामध्ये मोहल्ले से आई ये पुकार हम भी शिवबा के सरदार म्हणत कित्येक मुस्लिम लोक आपल्या हातामध्ये सशस्त्र क्रांतीचा नारा घेऊन शिवाजी महाराजांच्या नाऱ्यानं उभा राहिले. का? अरे एखादी कुराणाची प्रत सापडली तर तिला बा इज्जत बा शिवाजीराजांनी परत केलंय. एखादी मस्जिद शिवाजी महाराजांनी बांधली. हिंदू मुस्लिम हा भेद शिवाजी महाराजांनी कधी केला नाही. मंदिर में दाना चुगकर चिड़िया मस्जिद में पानी पीती है और राधा की चुनरी कोई सलमा बेगम सीती है. हा गंगा जमुना तहजीब सांगणारा हिंदू मुस्लिम ऐक्यतेचा आमचा इतिहास आहे. हा इतिहास शिवाजी महाराजांनी या मातीमध्ये निर्माण केलाय. या मातीमध्ये आज शेतकऱ्यांची काय अवस्था आहे? शिवाजी महाराजांनी सगळ्यात पहिल्यांदा जर त्यावेळी कुठलं काम केलं असेल तर या मातीतला शेतकरी शिवाजी महाराजांनी सगळ्यात पहिल्यांदा उभा केलाय शिवाजी महाराजांनी. आज तुम्हाला कर्ज मिळतात का? बँकेतले कर्ज शेतकरी उचलतो, एखाद्या सावकाराचं कर्ज शेतकऱ्याने घ्यायचं आणि ते कर्ज फिटत नाही म्हणून गळ्याला गळफास लावायचा व ते कर्ज पोरीच्या लग्नावरती उडवून टाकायचं. शिवाजी महाराजांनी पैशाच्या रूपात कर्ज दिलं नाही. विनायकजी, विनायक कलुबर्मे सर, शिवाजी महाराजांनी त्यावेळच्या लोकांना रयतेला ऐन जिन्नस नावाची कर्ज पद्धत आणली. ऐन जिन्नस कर्ज पद्धती. लोकांना बैलजोड्या लागतायत ना, बैल द्यायची. लोकांना शेती कसायला नांगर लागतं ना, नांगर द्यायची. लोकांना शेतीच्या उपयोगी साहित्य लागतं ना, साहित्य द्यायचं. आणि शेतीचं काम संपलं की त्या शेतकऱ्याने ते विकून खाऊ नये म्हणून शिवाजीराजे परत घ्यायचे. ऐन जिन्नस कर्ज शिवाजीराजांनी दिली. शेती मोजायची, हाताच्या अंतराची वगैरे जी काठी शिवाजी महाराजांनी शेती मोजायचं यंत्र शिवाजी महाराजांनी विकसित केलं. या मातीमधला शेतकरी उभा करण्यासाठी वेळ प्रसंगी मोठमोठाले पहाड शिवाजी महाराजांनी फोडले. जिथं पाणी नाही त्या परिसरामध्ये मोठमोठे तळे शिवाजी महाराजांनी बांधले आणि शिवाजी महाराजांनी पाण्याचे प्रवाह शेतीकडे वळवले आणि या मातीतली शेती उभा करण्याचं काम Chhatrapati शिवाजी महाराजांनी केल्याचं तुम्हाला आणि मला आज खऱ्या अर्थानं पाहायला लागतं. एखाद्या शिवाजी महाराजांनी आज्ञापत्र लिहिलीच, आपल्या सैन्या सैनिकांना आज्ञा द्यायचे. शिवाजीराजे लिहिलं एका आज्ञापत्रामध्ये की एखाद्या शेतकऱ्याच्या शेताच्या बांधावरून जर जात असाल तर त्या शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला सुद्धा हात लावता कामा नये. हे शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं, हे शिवाजी महाराजांचं राज्य होतं. आज त्या शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये शेतकऱ्याचीच पोरगी म्हणते की शेतकरी नवरा नको गो बाई, कारण त्याच्या शेतीमालाला हमी भावच नाही. ही शेतकऱ्याची वस्तू आम्हाला कुणब्यांची, मराठ्यांची वस्तुस्थिती आज या महाराष्ट्राच्या मातीमध्ये पाहायला मिळते आहे. हे वास्तव आम्हाला मोडून काढायचं असेल तर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये पुन्हा एकदा त्या Chhatrapati शिवाजी महाराजांचं राज्य उभं राहणं गरजेचं आहे. आज या महाराष्ट्राच्या मातीमध्ये शेती कसणाऱ्या मराठा म्हणल्या जाणाऱ्या, कुणबी म्हणल्या जाणाऱ्या जातीपातीला गव्हाच्या मुठभर धान्यासाठी माता माऊल्यांना राशनच्या दुकानात उभा राहावं लागतं रांगा रांगाच्या महिला रांगा करून. घराच्या दारावरचं छप्पर आणि घरावरचा पत्थर आजही या महाराष्ट्राच्या मातीतल्या मराठ्यांच्या घरावरचा पत्थर आणि छप्पर हललेलं नाही. मराठ्यांच्या बहुजनांच्या लेकराने शिक्षण घेतलं नाही तर पानाचा ठेला आणि धाबा टाकण्याच्या पुढं आमची लेकरं मर्यादा ओलांडत नाहीत, हे वास्तव आहे. शिवरायांच्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये हे वास्तव का निर्माण होतंय हा विचार आम्हाला आज करावा लागेल. आम्ही जन्मलो मातीत किती होणार गा माती, आम्ही जन्मलो मातीत किती होणार गा माती, आणि खापराच्या दिव्यामध्ये कधी पेटणार वाती, हा विठ्ठल बागानी कवितेतून उपस्थित केलेला प्रश्न जसाच्या तसाच आहे. शेतकऱ्याच्या आयुष्याचे खापराचे दिवे सोन्याचे कधी होतील हा प्रश्न जसाच्या तसाच आहे. शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये खापराच्या खापराचा दिवा सोन्याचा व्हायचा असेल आणि इच्छापूर्तीच्या वाती जर त्यात पेटायच्या असतील तर शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये शिवाजी महाराजांचं राज्य निर्माण करणारा विचार या महाराष्ट्राच्या मातीत मला वाटतं निर्माण होणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. शिवाजी महाराज हे फक्त ढाल, तलवार, लढाया याच्या पलीकडे शिवाजी महाराज आहेत हे आम्हाला कधीतरी समजता आलं पाहिजे. आज हा मंगळवेढ्याचा परिसर आमच्या मराठवाड्यासारखा दुष्काळी परिसर आहे. ज्वारीसारख्या पिकाचं, देशाचं, भारताचं धान्याचं, ज्वारीचं कोठार हा तुमचा मंगळवेढ्याचा परिसर आहे. शिवाजी महाराजांनी त्यावेळी, आज आम्हाला पाण्याची किंमत कळते. तुकाराम महाराजांनी जसं सांगितलं की पाणी वाणी नाणी नासू नये, उदक निघेने वर्तविले, नाना जिनसी पीक काढिले, उदकाला पाणी म्हणतात. तसं शिवाजी महाराजांनी तो सल्ला पाळला आणि जल व्यवस्थापन करावं ते Chhatrapati शिवाजी महाराजांनी, पाण्याचं व्यवस्थापन करावं ते Chhatrapati शिवाजी महाराजांनी. रायगड नावाचा किल्ला किती उंच आहे, आहे की नाही? एवढा उंच रायगड. एकोणावीसशे बहात्तर ला महाराष्ट्राच्या मातीमध्ये दुष्काळ पडलाय आणि एकोणावीसशे बहात्तरच्या या महाराष्ट्राच्या मातीमध्ये पडलेल्या दुष्काळामध्ये लोकांच्या प्यायच्या पाण्याची भ्रांत निर्माण झाली. पाणी पाणी करत लोक मरायला लागली. रायगडाच्या पायथ्याला रायगडाच्या पायथ्याला एक शंभर दीडशे लोकसंख्येची वस्ती आहे. त्या लोकांनी हंडा मोर्चा काढला. आग त्या खडकावरती तापतीये, पाणी पाणी लोकांचा जीव जीव पाणी पाणी करतोय. बहात्तरच्या दुष्काळामध्ये लोकांनी हंडा मोर्चा प्रशासनावर काढला, कुणी लाटणं मोर्चा काढला. अधिकाऱ्यांना प्रश्न पडला, या लोकांना पाणी द्यायचं कसं? एक हुशार अधिकारी होता, त्यानं पाहिलं, अरे या दुष्काळाचा परिणाम सगळ्या उद्योगधंद्यांवर झाला, सगळे उद्योगधंदे बंद झाले, पण रायगडावर येणाऱ्या पर्यटकांच्या संख्येत मात्र काही घट झालेली दिसत नाही. पर्यटक येतातच आहे. रायगडावरती गेला, सगळा रायगड त्यानं फिरून पाहिलं आणि त्याच्या एक गोष्ट लक्षात आली, अरे एकोणावीसशे बहात्तरच्या या दुष्काळात रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या शेकडो वस्त्यांना पाणी प्यायला मिळत नाही, पण रायगडावर शिवाजी महाराजांनी त्यावेळी बांधलेल्या मोठमोठ्या तलावा आणि टाकामध्ये प्रचंड थंड गोडं पाणी त्या ठिकाणी आहे. तिथून पाईपलाईन करून पाणी या वस्त्याला द्यावं की काय? एकविसाव्या बावीसाव्या शतकातल्या या व्यवस्थेला पाणी पाजायचं काम माझा शिवाजीराजांचा सतराव्या शतकातला रायगड नावाचा किल्ला करतोय की नाही मला सांगा. हे शिवाजी महाराजांचं जल व्यवस्थापन आहे. आणि म्हणून आमच्या सरकारमध्ये शिवकालीन जल व्यवस्थापन नावाचं जलसंधारणाचे कामं करताना एक नवं प्रणाली त्या ठिकाणी विकसित करून आणली होती. हे शिवाजी महाराजांचं कर्तृत्व आहे. ही शिवाजी महाराजांची दूरदृष्टी तुम्हाला आणि मला सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्यावी लागेल. आज आमच्या संत महंतांनी आम्हाला काय सांगितलंय? अंधश्रद्धा बाळगू नका, विज्ञानवादी व्हा, चौकस बुद्धीचे व्हा, चिकित्सक व्हा. हे सगळ्या संत चोखामेळांपासून, संत दामाजींपासून, संत ज्ञानोबांपासून, संत तुकारामांपासून सगळ्यांनी सांगितलंय, अंगारे धुपारे याच्यावर विश्वास ठेवू नका. आणि शिवाजी महाराजांनी हे कर्तृत्वातून दाखवलंय. राजाराम महाराजांचा जन्म झाला, दुसरे पुत्र शिवबांच्या पोटी जन्मले. एक हेर धावत आला, एक शिपाई धावत आला आणि शिवबांना सांगत झाला, शिवाजीराजे शिवाजीराजे, मोठी आनंदाची गोष्ट आहे, शिवबा राजे आपल्या स्वराज्याला दुसरा वारस प्राप्त झालाय, आपल्या पोटी पुत्र जन्माला आलाय. पण शिवाजीराजे एक दुःखाची गोष्ट आहे. शिवबा म्हणाले काय झालं? तो सैनिक सांगता झाला, राजे पुत्र जन्माला आलाय पण तो पालथा जन्माला आलाय, अपशकून घडलाय. अरे शिवाजी राजे म्हटले, मूर्ख आहेस का? पालथा जन्माला आलाय, अपशकून काय त्याच्यात? अरे माझा पोरगा पालथा जन्माला आलाय, तो सगळे आदिलशाही, मुघलशाही, निजामशाही पालथी घातल्याशिवाय राहणार नाही. हा विचार शिवाजीराजांचा आहे. अंधश्रद्धेच्या विरोधातला हा विचार शिवाजीराजाचा आहे. नूरखान बेग नावाचा मुस्लिम सैनिक महाराजांच्या घोडदळाचा प्रमुख होता. सगळं घोडदळ, सैन्याचं जे हृदय असतं ना घोडदळ, ते त्याचा प्रमुख आहे. आणि त्यांना एका दिवशी काही पाच पन्नास घोडे वेगळीकडे बांधित आणि बाकीची सगळी घोडे वेगळीकडे बांधित. त्या घोड्यांची चांगली व्यवस्था, या दहा वीस घोड्यांची व्यवस्थाच नीट नाही. शिवाजीराजे अचानक गेले, म्हटले नूर असं का केलंस? नूरखान म्हणाला, राजे ती ऐबी घोडी आहेत. ऐबी फारसी शब्द, ऐबी म्हणजे पांढऱ्या पायाची, अपशकुनी घोडी आहेत. राजे ती पांढऱ्या पायाची घोडी आहे, ती ऐबी घोडी आहे, म्हणून त्यांना तिकडे बांधलंय. ती जर सैन्यात घेऊन आपण गेलो तर आपल्या सैन्याचं काही बरं वाईट होईल. शिवाजीराजे त्याला म्हणाले, मूर्ख आहेस का? देवानं निर्माण केलेली कुठलीच वस्तू अपशकुनी नसते. अपशकुनी तो माणूस असतो, पांढऱ्या पायाचा माणूस असतो. देवानं निर्माण केलेला मुका जीव कधी पांढऱ्या पायाचा असू शकत नाही. अरे पाणीदार बनगटाचा, पोलादी ताकदीचा माणूस जर असेल, मावळा जर असेल, तर तो त्या घोड्यावरती बसून सुद्धा मुघलांचे कळस कापून आणू शकतो, हे शिवाजी महाराजांनी सांगितलं. आणि त्याच घोड्यावरती संताजी धनाजींसारखे मावळे या महाराष्ट्राच्या मातीमध्ये औरंगजेबाच्या मुघलांच्या सैन्याचे कळस कापून आणत असल्याचे आपल्याला दिसायला लागले. मुघलांचे घोडे सुद्धा या शिवाजी राजांच्या सैनिकांना पाण्यामध्ये पाहायचे आणि भीतीनं त्यांचा थरकाप उडायचा, एवढा दरारा त्यांचा निर्माण झाला होता. हे शिवांचं स्वराज्य आहे.